Hey guys, welcome back to my YouTube channel. मी सोहम, तुमचं Borgaonkar Soham या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की बाई कुठे चालले एवढं सकाळी, गॉगल, बॅग आणि आजूबाजूचं हे बघून. तर मित्रांनो, मी Nashik ला शिफ्ट झालेलो आहे आणि आज माझा कॉलेजचा पहिला दिवस आहे आणि माझं कॉलेज त्र्यंबकेश्वर रोडला आहे, Sandip university. आणि म्हणून आज मी पहिले त्र्यंबकेश्वरला जाणार आहे, नंतर कॉलेजला. तर त्या कॉलेजचा पण तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का ते मला कमेंट करून सांगा. आणि मला माहिती आहे की आपण व्हिडिओमध्ये खूप पॉज घेतो आहे, सो आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर मंदिर हे Nashik पासून किमान 28 किलोमीटरच्या अंतरावर आहे. ब्रह्मगिरी नावाच्या पर्वताजवळ त्र्यंबकेश्वर हे वसलेलं आहे. ब्रह्मगिरी म्हणजे तेच जिथून गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. ह्या मंदिराचा जीर्णोद्धार तिसरे पेशवे बालाजी बाजीराव यांनी केला होता. 1740 ते 1760च्या दरम्यान बांधकाम चालू होते आणि मंदिराच्या बांधकामासाठी 16 लाख रुपये खर्च आला असं मान्यता आहे. त्र्यंबकेश्वर हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.